Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा मऊ जाळीदार एकदम मस्त खमण ढोकळा कसा करायचा ते पाहणार आहे. एकदम सॉफ्ट अँड स्पॉन्जी झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. एकदम सॉफ्ट अँड स्पॉन्जी एकदम छान असा झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. तुम्ही या पद्धतीने हे सगळं प्रमाण घेतलं तर तुमचा पण ढोकळा या पद्धतीने एकदम मस्त सॉफ्ट अँड स्पॉन्जी एकदम जाळीदार होणार आहे, छान झालेला आहे. आणि त्याचबरोबर आपण त्याच्यासोबत चटणी बनवणार आहे. बघा एकदम मस्त अशी चटणी कशी करायची ते पाहणार आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा आतून एकदम जाळीदार एकदम छान झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुमचा पण ढोकळा छानच होणार. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम ढोकळा बनवण्यासाठी एक कप बेसन मी चाळून घेतलेला आहे. ढोकळा बनवण्यासाठी बेसन चाळून घ्यायचं म्हणजे बेसन हलकं फुलकं होतं आणि ढोकळा आपला छान होतो. आता दुसऱ्या बाउलमध्ये मी अर्धा कप आणि तीन चमचेवर पाणी घेतलेलं आहे. अर्धा कप आणि तीन चमचे मी इथे पाणी घेतलेलं आहे. अर्धा चमचा मी सायट्रिक ॲसिड घातलेला आहे आणि चार चमचे मी साखर घातलेले आहे. हे पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. ते विरघळून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यात आता मीठ घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता तीन चमचे या चमच्याने मी तेल घालणार आहे. तीन चमचे तेल घातलेलं आहे. हे पण आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित असं तेल घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे. बघा आता यामध्ये चाळून घेतलेला आपण बेसन यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने यामध्ये आपल्याला तीन ते चार मिनटं बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मी या पद्धतीने मिक्स करून घेते. बघा तीन ते चार मिनटे फेटून घ्यायचं आहे. मी अजून दोन ते तीन चमचे यामध्ये पाणी घातलं आणि छान असं हे तीन ते चार मिनटं मी फेटून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने बेसन यामध्ये तुमच्या अंदाजने पाणी घाला, तुम्हाला कमी जास्त पाणी लागू शकतं. आता ते आपण बॅटर बाजूला ठेवायचं, तोवर दुसरी तयारी करूया. ज्या टीनमध्ये आपल्याला ज्या भांड्यात तो आपल्याला ढोकळा बनवायचा असेल त्याला तेल लावून घ्यायचं. ही तयारी पहिलाच करून ठेवायची. तर मी केक टीन घेतला आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आणि दुसरीकडे बघा इथे कढईमध्ये मी स्टँड ठेवलेला आहे आणि त्यात पाणी घातलेलं आहे. गॅस पण चालू केलेला आहे. आता याला उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघू शकताय पाण्याला उकळी आलेली आहे. आता ज्यावेळेस पाण्याला उकळी येईल त्यावेळेसच आपल्याला इथे बॅटरमध्ये सोडा आणि इनो घालायचा आहे. मी इथे बघा अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घेतलेला आहे. वा थोडंसं वाटीमध्ये पाणी घेतले, त्यात अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा आणि एक टीस्पून मी इथे इनो घेतलेला आहे. हे मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये, लगेचच आपल्याला बॅटरमध्ये घालायचं आहे. आणि बॅटरमध्ये घातल्यानंतर आपल्याला हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो आणि सोडा यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा या पद्धतीने मी चार ते पाच मिनटं यामध्ये फे फेटून घेते. बघा याला चांगली जाळी पडली पाहिजे. बघा तोपर्यंत आपल्याला याला छान असं फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं इनो आणि सोडा मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकताय चार ते पाच मिनिटे याला छान असं मी इनो आणि सोडा घातल्यानंतर मिक्स करून घेतलेला आहे. लगेचच आपल्याला हे बॅटर भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ज्या भांड्याला तेल लावलेलं आहे त्यामध्ये सगळं बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि हे फटकन आपल्याला पटकन हे भांडं बघू ठेवून द्यायचं आहे. मी कढईमध्ये ठेवलेलं आहे. आता याला मी पंधरा मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवर छान असं शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मी बरोबर पंधरा मिनटं याला मीडियम टू हाय फ्लेमवर शिजवून घेतलेला आहे. आपण चेक करूया. बघू शकताय तुम्ही आपला ढोकळा अजिबात कच्चा राहिलेला नाही, परफेक्ट असा शिजलेला आहे. बघा चाकूने चेक केलेला आहे, क्लीन असा आपला चाकू आलेला आहे. बघू शकताय तुम्ही सगळीकडून छान शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा आपल्याला ढोकळा खाली काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. मी ढोकळा पूर्णपणे थंड करून घेते. इथे ढोकळा आपला थंड होतोय तोवर आपण फोडणीची तयारी करूया. इथे बघा दुसरीकडे मी तडका पॅनमध्ये फोडणी देऊन घेणार आहे. तडका पॅन मी घेतलेला आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडलेली आहे. त्यामध्ये पाव चमचा मी हिंग घातलेला आहे. हिंग पण मी एक मिनटं परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत आणि इथे मी सात ते आठ इथे हिरवी मिरचीमधून कट करून घेतलेले आहे. बघू शकताय तुम्ही हिरवी मिरची हे सगळं मिक्स करून घ्यायचं. एक मिनटं परतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे बघा मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, ते घालून घेते. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घातलेलं आहे, साखर घालून घ्यायची आहे. इथे बघू शकताय मी दोन चमचे साखर घालून घेते. दोन चमच्याने थोडी वर घातलेली आहे मी साखर आणि याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ घालून घेते आणि याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. मीठ घातलेलं आहे आणि आता आपल्याला याला दोन मिनटं उकळी काढून छान उकळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता याला उकळी आलेली आहे आणि दोन मिनटं याला मी छान असं उकळून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायचं. गॅस बंद केलेला आहे, आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. बघा बघा तडका आपला थंड होतोय तोवर आपण इकडे आपला ढोकळा पण थंड झालेला आहे. मी काढून घेते. बघा सुरुवातीला ह्याच्या कडा सेल करून घ्यायच्या. या पद्धतीने पटकन निघला जातोय. बघा बघू शकताय तुम्ही, बघूनच कळत असेल आपला ढोकळा किती छान असा शिजलेला आहे ते. मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा इथे या पद्धतीने मी कट करून दाखवते बघा आणि झटपट असा हा बनतो. बघा दहा ते पंधरा मिनिटात आपला छान असा ढोकळा तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही. आता मी कट करते, तुम्ही हवा त्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मी या पद्धतीने कट करून घेते. बघा तुम्हाला कट करताना कळत असेल किती छान असा शिजलेला आहे, झालेला आहे. बघा एकदम सॉफ्ट अँड स्पॉन्जी, जाळी बघा किती मस्त आलेली आहे. तुम्ही या पद्धतीने प्रमाण घेऊन जर केलं तर तुमचा ढोकळा पण परफेक्ट असा होणार आहे. बघू शकताय मी सगळा ढोकळा कट करून घेतलेला आहे. बघा सगळ्या ढोकळ्याला छान जाळी आलेली आहे, मस्त असा झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता बघा इथे मी आता चटणी बनवणार आहे. त्यासाठी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. इथे याच्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तोडून घालते मी. याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे बघा, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि जो ढोकळा आपला शिजलेला आहे त्यातलं थोडेसे तीन ते चार तुकडे मी घेतलेले आहेत, असा तुकडे करून घालायचं. बघा छान चवीला चटणी लागते. तुम्ही या पद्धतीने चटणी करून बघा, मस्त अशी ढोकळ्याबरोबर लागते बघा. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि ही वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकताय इथे आपली मस्त एकदम छान अशी झणझणीत आणि एकदम छान चटणी चटपटीत तयार झालेली आहे. मी इथे ढोकळा काढून घेते आणि त्यावर आपण ढोकळा काढून घेते, त्यावर फोडणी घालून घ्यायचं आहे. मी इथे ढोकळा घ्या काढून घेतलेला आहे, बघू शकताय, आणि त्यावर मी फोडणी घालून घेते बघा या पद्धतीने. तुम्हाला जेव्हा पण जेव्हा पण ढोकळा खायचा असेल त्याच्या पाच मिनिटं अगोदर आपल्याला याच्यावर फोडणी घालून घ्यायची आहे. वरून जो आपण तडका देऊन घेतलेला आहे, पाणी घातलेलं आहे, ते मुरायला पाच मिनिटं लागतात. त्यामुळे जेव्हा पण तुम्हाला ढोकळा खायचा असेल तेव्हा तुम्ही याच्यावर फोडणी देऊन घ्यायचं, पाणी घालून घ्यायचं, म्हणजे पाच मिनिटं ते मुरतं त्याच्यामध्ये, ढोकळा चवीला छान लागतो. वरून थोडीशी कोथिंबीर आणि खिसलेलं मी ओलं खोबरं घालून घेते बघा. मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा, एकदम सॉफ्ट अँड स्पॉन्जी झालेला आहे, मस्त जाळीदार झालेला आहे. नक्की या पद्धतीने करून बघा आणि चटणी पण या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. मी तुम्हाला दाखवते बघा, चटणी पण एकदम मस्त अशी आपली झालेली आहे बघा. त्यासोबत ढोकळा एकदम मस्त लागतो बघा. नक्की या पद्धतीने एकदा करून बघा. छान अशी ही चटणी एकदम झणझणीत आणि चटपटीत अशी होते बघा. तुम्ही या पद्धतीने ढोकळा आणि अशी चटणी नक्की करून बघा, मस्त होते. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने खमण ढोकळा आणि त्याचबरोबर चटणी नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.